विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळते की नाही, तसेच या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सर्व सुखसुविधा उपलब्ध आहेत की नाही, यासाठी माणगाव प्रांताधिकारी यांनी माणगाव तालुक्यातील लोणशी आदिवासीवाडी जिल्हा परिषद शाळेला भेट दिली होती. यावेळी शाळेत विद्यार्थ्यांची असलेली उपस्थिती तसेच मराठी माध्यमातून शिकून देखील विद्यार्थ्यांचे उत्कृष्ट इंग्रजी वाचन या सर्व परिस्थितीचा आढावा घेत या शाळेत कार्यरत असलेल्या मुख्याध्यापक कमलाकर धुळगुंडे यांनी राबवलेल्या उपक्रमाचे कौतुक प्रांताधिकारी सानप यांनी केले होते. या भेटीदरम्यान आदिवासी वाडीतील शाळेच्या विद्यार्थ्यांचे आरोग्य निरोगी राहण्यासाठी स्वच्छ आणि शुद्ध पिण्याच्या पाण्याची अडचण असल्याचे प्रांताधिकारी यांच्या लक्षात आले होते. त्यामुळे या गोष्टीची पूर्तता करीत या शाळेला प्रांताधिकारी संदीपान सानप यांच्याकडून RO filter system भेट देण्यात आली आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये शाळा आणि अभ्यासाप्रती आणखी उत्साह निर्माण झाला आहे. रायगड प्रतिबिंब न्यूज ब्युरो, माणगाव.